नेहमी उपयोगी पडतील अशा काही महत्त्वाच्या गोष्टी. नंबर एक, सूर्यप्रकाशामुळे तुमच्या त्वचेचा रंग गडद असेल तर बटाट्याचा वापर फायदेशीर ठरतो. बटाट्याच्या वापराने चेहऱ्यावरील काळेपण दूर होतो. बटाट्याचा रस त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे कारण त्यात ब्लीचिंग गुणधर्म आहेत. नंबर टू, त्वचा स्वच्छ करण्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे कच्च्या दुधासोबत तांदळाचे पीठ वापरल्याने फायदा दुप्पट होतो. तांदळाचे पीठ दुधात मिसळा आणि थोडा वेळ भिजत ठेवा आणि हे मिश्रण चेहरा आणि मानेवर नीट लावा. नंबर तीन, जर तुम्हाला निद्रानाशामुळे त्रास होत असेल तर भिजवलेल्या अक्रोडाचे सेवन करा कारण अक्रोडात मेलामाइन नावाचे तत्व असते जे चांगली झोप घेण्यास मदत करते. नंबर चार, जर तुम्हाला सर्दी, खोकला, फ्लू आणि खोकला टाळायचा असेल तर तुम्ही च्यवनप्राशचे सेवन करावे. नंबर पाच, रोज एक सफरचंद खाणे तुमच्यासाठी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर सहा, जर तुमचा बी पी कमी होत असेल किंवा तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर एक ग्लास पाण्यात सैंधव मीठ मिसळून घ्या, त्यामुळे तुम्हाला त्वरित आराम मिळेल. नंबर सात, ताज्या कडुलिंबाच्या पानाचा रस काढून त्यात गुलाब पाणी मिसळा आणि रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर लावा. असे केल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग निघून जातात. नंबर आठ, शरीराची कमजोरी दूर करण्यासाठी दररोज चार खजूर खाणे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर नऊ, रोज तिळाचे सेवन केल्याने केस गळती, अकाली पांढरे होणे आणि केस गळणे थांबते. नंबर दहा, तीळ दुधात भिजवून त्याची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि रंग सुधारू लागतो.